कोयता हल्ल्याचा हा व्हिडिओ आहे पुण्यातल्या सिंहगड रोडचा. भर रस्त्यात सागर चव्हाण या तरुणावर कोयत्यानं वार करण्यात आले. दोघांनी सागरवर कोयत्यानं हल्ला केला. एका मुलाने आधी सागर बेसावध असताना हल्ला केला आणि त्यानंतर हुडी घालून आलेल्या दुसऱ्याने सागरवर वार केले. सीसीटीव्हीमध्ये दिसतंय त्यानुसार या दोन्ही तरुणांच्या हातातले कोयते स्पष्ट दिसतायत. सोशल मीडियावरून एका मुलीच्या अकाउंटवरून तरुणाच्या गप्पा, ऑनलाईन प्रेम, मग भेटीसाठी कॉल आणि षडयंत्रात अडकला सागर चव्हाण. नमस्कार, मी हर्षदा परब. पुण्यातल्या सिंहगड रोडवर सागर चव्हाण या तरुणावर झालेल्या हल्ल्याचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. यामध्ये एका तरुणावर दोघे जण हल्ला करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. यावरून कल्पना येईल की हा हल्ला किती भयानक होता आणि हा हल्ला झालेल्या सागर चव्हाण हल्ल्याच्या वेळी किती बेसावध होता याची. या हल्ल्यानंतर सागरला जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. सागरच्या शरीरावर तब्बल एकतीस जखमा आढळल्या आहेत. सागर चव्हाणवर रुग्णालयाच्या आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. सागरला मारण्यासाठी तब्बल दोन महिन्यांपूर्वी प्लॅनिंग झालं असावं असा अंदाज आहे. पूर्ववैमनस्यातून हा हल्ला करण्यात आल्याची माहिती आहे. साधारण महिन्याभरापासून सागर चव्हाण एका मुलीशी Instagram अकाउंटवर बोलत होता. या अकाउंटवरून सागरला अनेक मेसेज येत होते. रोज बोलत असल्यामुळे सागर या अकाउंटवर असलेल्या मुलीच्या प्रेमात पडला होता. दोघांमध्ये खूप गप्पा व्हायच्या. सागर आणि ती मुलगी एकमेकांशी सोशल मीडिया अकाउंटवरच बोलायचे, हा एक महत्त्वाचा मुद्दा. एके दिवशी त्या मुलीनं सागरला भेटायला बोलावलं. त्यानुसार परवाच्या दिवशी सागर या मुलीला भेटायला सकाळीच गेला. मुलीला पहिल्यांदा भेटण्यासाठी तिथं जायचं होतं, त्यामुळे सागर बराच खुश सुद्धा होता. पण मुलीला भेटायला सागर तिथं पोहोचला आणि अडकला एका षडयंत्रात. भेटायला गेलेल्या सागरवर थेट कोयता हल्लाच झाला. या हल्ल्यानंतर सागर विरोधात साधारण दोन महिन्यांपूर्वीच एक षडयंत्र रचल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. कारण सागर ज्या मुलीशी सोशल मीडिया अकाउंटवर बोलत होता ते अकाउंट फेक होतं. मुलीच्या नावानं सुरू करण्यात आलेल्या या अकाउंटवरनं आरोपीच सागरशी बोलत होते, पण सागरला याची अजिबात कल्पना नव्हती. प्रेमात पडलेल्या मुलीला भेटण्यासाठी सागर ज्या दिवशी तिथं गेला तेव्हा तो त्या षडयंत्राच्या जाळ्यात अडकला सा आणि सागरचा घात झाला. एका जुन्या वादाचा बदला घेण्यासाठी आरोपींनी हा कट रचला होता. मे दोन हजार चोवीस मध्येच पुण्यातल्या डहाणूकर कॉलनी परिसरात एकमेकांकडे बघितलं या किरकोळ वादातनं काही तरुणांचं भांडण झालं होतं. त्याचवेळी एका तरुणावर कोयत्यानं वार करण्यात आले होते आणि या हल्ल्यात श्रीनिवास वत्सलवार नावाच्या तरुणाचा मृत्यू झाला होता. ज्या तरुणांनी श्रीनिवासवर हल्ला केला त्यापैकी सागर चव्हाण हा एक होता आणि त्यामुळेच श्रीनिवासच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्याच्या मित्रांनी हे षडयंत्र रचून सागरवर हल्ला केल्याचा संशय आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. त्यापैकी एक अल्पवयीन व्यक्ती आहे. पोलीस सध्या तपास करतायत ते म्हणजे की ज्या अकाउंटवरनं सागरशी बोललं जात होतं ती मुलगी असल्याचं भासवलं जात होतं, ते अकाउंट कुठल्या मुलीचं खरोखर आहे की नाही आणि ज्या मुलीच्या नावानं हे फेक अकाउंट सुरू करण्यात आलं होतं त्याच्याबद्दलची अधिक माहिती पोलीस सध्या घेत आहेत. तसंच सागर चव्हाण च्या वर जो संशय या मुलांनी व्यक्त केलेला आहे, किंबहुना ज्या संशयातनं सागर चव्हाणवर हल्ला झाला असं म्हटलं जात आहे, ते प्रकरण नेमकं काय आहे आणि याच्यात खरोखर सागर चव्हाणचा काही हात होता का, या सगळ्या अंगानं पोलीस या प्रकरणाचा सध्या तपास करणार आहेत. या क्राईम स्टोरीसाठी या घटनेची माहिती आणि व्हिडिओ पुण्याहून माझा सहकारी ओमकार वाबळेनं आपल्याला दिली आहे.